ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरमध्ये दंगल काबू पथक आणि रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुर्ला कॅम्प परिसरात दंगल काबू पथकाची रंगीत तालीम तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी निर्भय वातावरणात आणि आनंदात गणेशोत्सव साजरा करण्यात यावा, तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवतील, दोन समाजांमध्ये जातीय तेढ निर्माण करतील यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगल काबू पथक आणि रूट मार्च आयोजित करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त आदरणीय आशुतोष डुंबरे सर यांनी आपल्याला आम्हाला क्राईम मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपण आगामी अ, गणेशोत्सव व ईद अ, या सणांच्या अनुषंगाने दंगकाबू योजना रूटमार्च याचे आयोजन केलेलं आहे. विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये आपण गुरुनानक हायस्कूल जे तुळजाभवानी माता मंदिर हा स्पॉट निवडलेला आहे आणि या ठिकाणी आपण अ, दंगाकाबू योजनेचं रंगीत तालीम आणि रूट मार्चचे पण आयोजन करत आहे. याच्यामध्ये आपल्या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे सहा अधिकारी, एकवीस अंमलदार, अ, तीन मोठे व्हेकल्स आणि मोटरसायकल तीन याचा समावेश घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन संदेश द्यायचे असतात. एक तर समाजाने निर्भीड वातावरणामध्ये आणि गुणागोविंदाने आनंदामध्ये सण साजरे केले पाहिजे, परंतु त्याच वेळेस सोशल मीडिया किंवा इतर गोष्टीकडून समाजकंटक नेहमी वितुष्ट आणत असतं, तर त्याच्यावरती आपण विश्वास न ठेवता पोलिसांना माहिती दिली पाहिजे आणि पोलीस त्याबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीवर कडक शासन अ, कडक कारवाई करण्याची आम्ही अ, तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पोलिसांमध्ये पण कॉन्फिडन्स बिल्टअप करायचा असतो की अशी जर काही घटना घडली आणि लोक जमाव हिंसक होत असेल तर आपण कमीत कमी बळाचा वापर करून कसा तो नियंत्रणात आणायचा आहे याचं पण आपण त्याच्यामध्ये माहिती दिलेली असते, जेणेकरून अधिकारी अंमलदारांमध्ये कॉन्फिडन्स तयार होतो. आणि त्यासाठी आपल्याला आता सी आर एम मोबाईलमध्ये आपल्याकडे सर्व सुविधांनी सज्ज अशी व्हेकल आहे. त्याच्यामध्ये लाठी, helmet, shield, gas gun, S L R rifle, रबरी बुलेट या सगळ्याचा समावेश आहे. त्याचबरोबर आपण इथे फायर ब्रिगेडला पण बोलवलेलं होतं आणि ॲम्ब्युलन्सला पण बोलवलेलं आहे, जेणेकरून हिंसक जमावाने काय जर जाळपोळीच्या घटना घडल्या तर तात्काळ त्याच्यावरती नियंत्रण करावं आणि जर कोणी जखमी झाला असेल तर त्याला रुग्णातून तात्काळ वैद्यकीय मदत देण्यात यावी. या प्रकारे आपण याची रंगीत तालीम घेतलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.